नमस्कार मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी एक अतिशय सुंदर भाषण. अनंत यातना सहन केल्या पण हार कधी नाही मानली. अनंत यातना सहन केल्या पण हार कधी नाही मानली. स्त्री शिक्षणाची महती सर्वात आधी तुम्हीच जाणली, सर्वात आधी तुम्हीच जाणली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारताच्या सामाजिक परिवर्तनाचे महानायक, स्त्री पुरुष समानतेचे पुरस्कर्ते आणि सत्यशोधक चळवळीचे जनक महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते आपण शांतचित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुण्यात झाला. त्यांच्या आयुष्याची सुरुवात साध्या कुटुंबात झाली असली तरी विचारांची श्रीमंती त्यांच्यात जन्मापासूनच होती. जातीभेद, अस्पृश्यता आणि समाजातील अन्याय यांना ते कधीही घाबरले नाही. उलट या विषमतेविरुद्ध उभे राहण्याची ताकद त्यांनी आपल्या विचारांनी आणि कृतींनी दाखवून दिली. फुलेंची समाजसुधारणेतील सर्वात मोठी देणगी म्हणजे स्त्री शिक्षणाचा पाया घालणे. सन 1848मध्ये त्यांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या मदतीने पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्या काळात स्त्री शिक्षणाला समाजात मोठा विरोध होता, परंतु फुले दाम्पत्याने धैर्याने हा विरोध सहन केला आणि ज्ञानाचे दिवे पेटवत राहिले. आज भारतीय स्त्री शिक्षणाची वाट अधिक प्रकाशमान आहे ती फुलेंच्या या क्रांतिकारक कार्यामुळेच. ज्योतिबा फुले यांनी शेतकरी, बहुजन आणि दुर्बल घटकांच्या हक्कांसाठीही भक्कम आवाज उठवला. शेतकऱ्यांची व्यथा, त्यांच्या शोषणाची समस्या त्यांनी शेतकऱ्यांचे असूड यांसारख्या पुस्तकातून स्पष्ट केली. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून जातीभेदाच्या प्रथांना थेट आव्हान दिले. सर्वांना शिक्षण, सर्वांना न्याय हा त्यांचा संदेश आजही तितकाच ताजा आणि प्रेरणादायी आहे. महात्मा फुले यांचे विचार आणि कार्य आजच्या आधुनिक भारताला दिशा देणारे आहे. समानता, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूल्यांची मुळे त्यांनी अधिक भक्कम केली. त्यांच्या जीवनातून आपणाला शिकायला मिळते की समाजाचा खरा विकास शिक्षण, जागरूकता आणि समानतेतूनच होतो. अखेर 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा फुले यांची प्राणज्योत मावळली. शेवटी एवढंच म्हणेन की महात्मा फुले हे केवळ सुधारक नव्हते, तर ते एक विचार प्रवाह होते, आजही ज्यातून नवीन प्रेरणास्त्रोत जन्म घेतात. अशा महान व्यक्तिमत्वाला माझे त्रिवार वंदन. धन्यवाद.